आज आपण बनवणार आहोत एक वाटी साबुदाण्यापासून खूपच खास रेसिपी आणि वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ही रेसिपी खूपच मजेदार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. साबुदाणा आपण एक ते दोन पाण्याने धुवून घेतला आहे. साबुदाण्यामधलं सगळंच पाणी काढून टाकलं आहे आपण. साबुदाणा चांगला नितळून घेतला आहे, अजिबात पाणी ठेवलं नाही. आणि हे साईडला ठेवूया आता साबुदाणा आपण. आणि चार बटाटे घेतले आहेत मी साल काढून, तर हे आपण खिसून घेऊया. पाण्यातच खिसून घ्यायचं, कारण बटाटे चांगले पांढरे शुभ्र राहतात, लालसर बटाट्याचा खिस पडत नाही. कारण बटाट्यामध्ये स्टार्च असतो, स्टार्चमुळे बटाटा लालसर पडू शकतो बिना पाण्याचा, म्हणून आपण पाण्यातच खिसून घेत आहोत. बटाटे आपण खिसून दोन ते तीन पाण्याने धुवून काढायचे हे बटाट्याचा खीस चांगला. बघू शकता तुम्ही आता हा बटाट्याचा खीस स्टार्च खूप आहे, तर हा आपण स्टार्च काढून घेऊया. दोन ते तीन पाण्याने धुवून काढूया. धुवून नितळून घ्यायचा बटाट्याचा खीस. अशा पद्धतीने चोळून चोळून एक ते दोन वेळा धुवून घ्यायचा. बटाटा चांगला धुवून घेतला आहे, पाण्यामध्येच ठेवला आहे. तर आता पुढची तयारी करूया आपण. तर इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मिरच्या टाकायच्या आहेत हिरव्या. तर मी सात ते आठ अशा मिरच्या टाकल्यात, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अद्रक टाकलं आहे एक इंच आणि एक चमचा असं जिरं टाकलं आहे. तर जिरे उपवासाला खात नसाल तर तुम्ही इथं स्किप करू शकता. तर हे जाडसर असं वाटून घेतलं आहे. आता आपण बटाट्याचा खीस चांगला पिळून घेऊया, सगळा स्टार्च निघेल आणि एका भांड्यात काढून घेऊया. एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ आपण आणि हे आता मिक्स करूया. साबुदाणा पण आपला बटाट्याचा खीस आणि साबुदाणा आपण मिक्स करत आहोत. ह्या पद्धतीने चांगला मिक्स करून घ्यायचा आणि आपण घेतलेले भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, हिरवी मिरची आणि अद्रक टाकून, तर ते पण टाकूया आपण. शेंगदाणे भाजून टाकले होते मी एक वाटी असे. ह्या पद्धतीने आपण आता ह्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे, कोथिंबीर थोडीशी टाकली आहे. तुम्ही जर खात नसाल तर स्किप करा, टाकू नका. आणि अर्धा लिंबूचा रस टाकणार आहोत आपण. अर्धा लिंबूचा रस पिळून घेतला आहे ह्या मिश्रणात. तर हे चांगलं मिक्स करूया आता. चांगला ह्याचा आपल्याला घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
मित्रमैत्रिणींसोबत तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. आता हे चांगलं मिक्स केलं आहे आपण, थोडासा ओलसरपणा आहे तर ह्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण ह्यात भगरचं पीठ किंवा राजगिऱ्याचं किंवा शिंगाड्याचं पीठ टाकू शकतो. तर इथं मी शिंगाड्याचं पीठ टाकलं आहे. तर हे दोन ते तीन चमचे टाकलं आहे, लागेल असं टाकायचं आहे आपल्याला. चार ते पाच चमचे मी घेतलं आहे. तर आपल्याला लागलं की आपण हे सगळं पीठ टाकून घेऊया ह्या मिश्रणात, म्हणजे चांगलं बाइंडिंग येतं आणि वडासुद्धा आपला छान थापता येतो. तर हे आपण साबुदाण्याचे वडे बनवून घेत आहोत. हे पीठ हे पीठ तयार आहे. तर आपण आता हाताला पाणी लावून वडे थापून घेऊया. वेगळ्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवत आहोत. तर हे पीठ आपलं चांगलं मळून झालं आहे, तुम्ही बघू शकता चांगलं मळलं गेलं आहे. आणि हातावर एक छोटा गोळा घेऊन आपल्याला हे चांगला वडा थापून घ्यायचा आहे, पातळसर असा, जास्त जाड नको आणि जास्त पातळही नको, अशा पद्धतीने आपण हे वडे थापून घेऊया. आणि हे वडे थापून झाल्यानंतर आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. ही रेसिपी खूपच मजेदार आहे आणि कामाची सुद्धा आहे. नवरात्रामध्ये जर तुम्हाला वेळ नाही भेटला तर तुम्ही हे वाफवलेले वडे दहीसोबत खाऊ शकता किंवा कुरकुरीत हवे असतील तर तळूनसुद्धा खाऊ शकता. तर इडली पात्रात मी हे वडे ठेवत आहे. अजिबात ह्याला वेळ लागत नाही, पाच मिनिटात वाफवले जातात हे वडे आणि स्टोअर पण आपण करून घेऊ शकतो. ह्या पद्धतीने हे वडे थापून घेतलेले इडली पात्रात ठेवले आहेत, सगळेच थापून घेतले आहेत मी आता. आता इडली पात्रात आपण ठेवूया. ह्या पद्धतीने सगळे वडे मी थापून घेतले आहेत. आणि इडली पात्रात मी पाणी दोन ग्लास असं उकळायला ठेवलं आहे. तर आपण आता हे ठेवून देऊया वाफवायला. तर अशा पद्धतीने पाणी उकळलं आहे. तर आपण ही वडे वाफ वाफवायला ठेवूया. पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला हे वाफवायला ठेवायचे आहेत आणि मोठ्या गॅसवरच वाफवून घ्यायचे आहेत. वडे पाच ते सात मिनिटांपर्यंत आपले वाफवून होतात, तोपर्यंत आपण ह्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी, वड्यांसोबत खाण्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. तर भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतले आहेत, एक इंच अद्रक घेतलं आहे, दोन मिरच्या घेतल्या आहेत, थोडंसं पाव चमचा जिरे टाकले आहे. तर हे चांगलं भरडून घेऊया आपण. आता भरडल्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया, एक चमचा दही टाकूया आणि थोडंसं पाणी टाकूया. आपल्याला घट्टसर अशी चटणी बनवायची आहे का पातळ, त्यानुसार पाणी टाकायचं आहे. तर ही चटणी पातळ नाही आणि घट्टसुद्धा नाही.
मध्यम अशी घट्ट आपली चटणी तयार आहे. इकडे आपले वडेसुद्धा चांगले वाफवले गेले आहेत, तुम्ही बघू शकता. छान असे डबल फुलले आहेत वडे आणि चाकूसुद्धा आपला क्लीन येतोय, म्हणजे चांगले वाफवले गेले आहेत. थंड झाले की हे काढून घेऊया आपण वडे. पाहू शकता सगळे वडे सहजपणे निघतात, अजिबात वेळ लागत नाही. ह्या पद्धतीने आपले वडे तयार आहेत आणि हे वडे आपण फ्रीजमध्ये चार ते पाच दिवसासाठी आपण स्टोअर करू शकतो आणि पूर्ण नवरात्रामध्ये आपण हे वडे कुरकुरीत तळून खाऊ शकतो किंवा असेच वाफवून सुद्धा दहीसोबत खाऊ शकतो. तुम्हाला जर वेळ नाही भेटला तर तुम्ही हे वाफवलेले वडे दहीसोबत खाऊ शकता कधीही. आणि हे आपण झाकण लावून छान असं फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतो. आता मध्यम असं तेल गरम आहे, वडे तळून दाखवते तुम्हाला किती छान असे फुलतायत, फुगतात, कुरकुरीत होतात, आतून पोकळ आणि वरून सुद्धा कुरकुरीत असे हे वडे तयार होतात आपले. तर छान असे हे वडे आपले तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. मध्यम आचेवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत असं छान असं तळले जातात, वरून पण कुरकुरीत होतात हे वडे. अशा पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेऊया, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे. तर इथं मी निम्मे वडे तळले आहेत आणि निम्मे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले आहेत. तर ह्या पद्धतीने आपण मध्यम आचेवरच वडे तळले आहेत. तर मी इथे जास्त वडे तळले नाहीत, पाच ते सहा असेच तळले आहेत आणि बाकीचे डब्यामध्ये ठेवले आहेत. वाफवलेले वडेसुद्धा दहीसोबत खूप छान लागतात किंवा आपण बनवलेल्या ह्या चटणीसोबतसुद्धा छान लागतात. तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. कशी वाटली रेसिपी तर नक्कीच कमेंटद्वारे नक्की सांगू शकता तुम्ही. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक तर करा आणि शेअरही करा. savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले वडे तयार आहेत. वाफवलेले एकीकडे मी ठेवले आहेत आणि हे फ्राय केलेले सुद्धा आपण ठेवले आहेत, तळून घेतलेले सुद्धा ठेवले आहेत. तर ह्याच्यासोबत खाण्यासाठी आपली चटणीसुद्धा तयार आहे आणि दहीसोबतसुद्धा आपण हे वडे सर्व करू शकतो आणि खूप छान लागतात हे वडे. नक्कीच एकदा बनवून पहा. साबुदाणा वड्यांची आपली ही रेसिपी तयार आहे चटणीसोबत. पाहू शकता वरून कुरकुरीत आणि आतून पोकळ असा वडा तयार आहे. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.